आज भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीनं महाराष्ट्रातलं पहिलं मॉक पार्लमेंट हे आयोजित करण्यात आलं. केंद्रामध्ये आपलं संसद कसं काम करतं हे तरुण पिढीमधल्या लोकांना दाखवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या माध्यमातून यशस्वीरित्या कराडमध्ये झालं. हे मॉक पार्लमेंट घेत असताना 1975 साली जी आणीबाणी देशामध्ये लागू झाली होती आणि तो भारताच्या इतिहासातला काळा दिवस म्हणून आपण आजपर्यंत त्याची आठवण करतो, अशा आणीबाणीमध्ये काय परिस्थिती उद्भवली आणि त्या परिस्थितीचा उल्लेख घेऊन या मॉक पार्लमेंटमध्ये सत्तारूढ पक्ष, विरोधी पक्ष यांच्यामधल्या विविध संभाषणाच्या विषयीची चर्चा ही या मॉक पार्लमेंटच्या माध्यमातून घडवून आणण्याचं काम हे महिला मोर्चाच्या माध्यमातून झालेलं आहे. या अशा चर्चेमधनं नवीन तरुण पिढीला पार्लिमेंट कसं चालतं, संसद कसं चालतं आणि कशा पद्धतीचे विचार ठेवल्या जातात आणि त्या विचारामधनं बोध आपण काय घेतला पाहिजे याच्याविषयीचं एक व्यवस्थित चित्र तयार करण्याचं काम हे आज झालेलं आहे. मला खात्री वाटते की याच्यामधून तरुण पिढीला अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, राजकीय कार्यकर्त्यांना देखील शिकण्यासारख्या आहेत. विशेषतः याचं लाईव्ह स्ट्रीमिंग म्हणजे थेट प्रक्षेपण हे करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळं असंख्य लोकांच्या मोबाईलवर, असंख्य लोकांच्या लॅपटॉपवर थेट हे बघायला मिळणार आहे आणि त्याच्यामधनं अनेकांचा फायदा होईल अशी माझी खात्री आहे.